नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आज ब्लॉग घेत आहे त्याचं कारण असं आहे की मी गावी गेलेले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या ब्लॉगला खूप दिवस झाले शूट केलेलं, पण टाकायला वेळच नाही भेटला, पोस्ट नाही म्हणजे एडिटिंग वगैरे केली नव्हती. तर आज मी स्पेशली टाकत आहे. जास्तीत जास्त मुलं खूप लग्नांमध्ये एन्जॉय करतात. हळद असली काय असलं की ए चला रे मुलांनो, आपण हळदीवर जाऊया, फुल ऑन एन्जॉय करूया, असंच प्रत्येक मुलाचं म्हणणं असतं. तर असं काही नाही आहे, मुलीही खूप छान पद्धतीत एन्जॉय करतात. त्याचं उदाहरण आहे हा व्हिडिओ. सगळ्यात जास्त ही जी ओढणी घेतलेली आहे ती माझी भाची, तिच्या लग्नाला आम्ही गावी गेलेलो आणि ही केस मोकळे सोडून जे नाचते ती माझी बहीण. तिने सगळ्यात जास्त एन्जॉय केलं हे लग्न. मनसोक्त नाचली वगैरे, सगळ्यांना नाचवलं आणि फुल ऑन एन्जॉय आम्ही लेडीज लोकांनी केला. आज हा स्पेशली लग्नाच्या आधी आदल्या दिवशी आम्ही हा फुल ऑन राडा केलेला गावाला रात्री 2 वाजेपर्यंत. एवढे मनसोक्त नाचलो वगैरे, काय विचारायची सोय नाही. हिने तर एवढा अतरंगीपणा <laughs> केलाय ना की काय विचारूच नका. एवढे नाचले ना मनसोक्त बाई बाई बाई. आम्हाला तर आश्चर्य वाटत होतं की बाबा ही एवढी नाचते. आम्हाला त्या दिवशीच कळालं. तुम्हीच बघा किती तिने अतरंगीपणा केलाय. कुठल्या मुलींना धड नाचून दिलं नाही, नाही तर काय नाही. पण फुल ऑन लग्न एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी. गावी खूप धमाल केली, खूप मस्ती केली, खूप छान वाटलं. खूप वर्षानंतर घरामध्ये कार्य होतं. पण मुली खूप अतरंगी असतात, खूप. मला हे त्या दिवशी <laughs> कळालं. मुलं एवढे एन्जॉय करत नाहीत ना, त्याच्या डबल मुली एन्जॉय करतात आणि हे मुलांनी मान्य केलं पाहिजे. मुलं फक्त नुसते नाचायचं, दारव्हा प्यायची, उड्या मारायच्या आणि निघून जायचं. पण मुली घरातली कामं वगैरे करून, हे बघा हिने माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीने मम्मीला कितीही पिडले, कितीही पिडले नाचायसाठी. माझी मम्मी नाचत नव्हती तरी मम्मीला नाच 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 करत होती. ही एक दुसरी बहीण. ह्या दोघी अतरंगीपणाने बापरे खूप डान्स केला यांनी आणि सगळ्या गावातल्या बायकांनाही नाचवलं. सगळ्या बायकांना यांचा डान्स बघून बघून हुरूप येत होती नाचायसाठी. हे आम्ही पण नाचणार, आम्ही पण नाचणार. ह्यांनी एवढे मनसोक्तपणाने नाचले ना तर काय विचारू नका. ही तर बघा, ही जी कलाकारी. आता ही भाची बहिणीची मुलगी आहे ही पिंक ड्रेसवाली, हिच्यासोबत पण बघा किती भारी नाचते. फुल ऑन जसं रोमॅन्टिक डान्स करते. बघू शकता तुम्ही पुढे आता हे लोक आता बघा कशी नाचेल तिच्यासोबत, <laughs> जसं का बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड नाचतात तसे. फुल ऑन राडा करतात ह्या दोघी आता. हे बघा अतरंगीपणाची हद्द केली हे योगितांनी तर पार पूर्ण अतरंगीपणाची हद्द केली. गावाला तिच्या लग्नानंतर ते घरामध्ये पहिलं कार्य होतं भाचीचं. हिचं लग्न गावी झालं ह्या घरामध्ये, त्याच्यानंतर त्या घरात लग्न नव्हतं झालं. म्हणून ती खूप खुश होती की चला माझ्या लग्नानंतर इतक्या 20 वर्षानंतर घरात कार्य आहे तर आपण मनसोक्त एन्जॉय केलं पाहिजे.
हिने खूप एन्जॉय केला आणि सगळ्यांना खूप हसवलं. आणि हिच्यामुळे म्हणतात ना, हळदीची आदली रात्र जी असते तिला एवढी शोभा आली ना, आम्हाला डान्स वगैरे करण्यात आणि टाइमपास एवढा छान झाला ना की गावचे दिवस खूप आठवण येत आहेत आता. मिस करते सगळ्यांना. तर आज खूप वेळात वेळ काढून हा व्हिडिओ एडिटिंग केला मी. म्हटलं चला आठवण म्हणून तुम्हा सगळ्यांना एक सांगूया की आम्ही कसे एन्जॉय केलं. मी ह्या व्हिडिओमध्ये नाही आहे, कारण की मी शूट करत होते. <laughs> म्हणलं शूट केलेला चांगलं आहे, नाही तर ही बाई काही पिडून पिडूनच काढेन आपल्याला. तर सगळ्यांनी नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही पण असे वरातीत ह्याच्यात एन्जॉय करता का? आणि घरातलं लग्न असेल ना तर मनसोक्त माणसाने कामही करावं आणि मनसोक्त एन्जॉयही करावं, कारण की ते लग्न पुन्हा पुन्हा होत नाही आणि आठवण ही कायम राहते.